नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये शेकडेवारी टक्केवारीची काही एक्झाम्पल पाहणार आहोत. बघा, एकदम सोप्या ट्रिक्सने मी तुम्हाला सांगणार आहे की उदाहरणे कशी सोडवायची आहेत. बघा, याच्या अगोदर आपला हा व्हिडिओ झालेला आहे, शेकडेवारी आपला व्हिडिओ झालेला. बघा, याच्या अगोदर आपला हा व्हिडिओ झालेला आहे. तुम्हाला याच्या अगोदर सुद्धा मी काही ट्रिक्स सांगितलेले आहेत आणि ट्रिक्सने ही उदाहरणे कशी लिहायची ते पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघा, आता आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी वेगळी एक्झाम्पल आपण घेतलेली आहे. किलोग्रॅमची एक्झाम्पल आपण घेतलेली आहे आणि त्याचं रूपांतर आपल्याला काय करायचं, टक्केवारीमध्ये करायचं आहे. तर कसं सोडवायचं असतं एक्झाम्पल, एकदम सोप्या ट्रिक्सने तुम्हाला मी सांगणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला समजेल की ही उदाहरणे एकदम सोप्या ट्रिक्सने कशी लिहायची असतात. बघा, प्रत्येक spardhapariksheला ही उदाहरणे 100% तुम्हाला असतातच, त्यामुळे तुम्हाला याचा सराव नक्की झाला पाहिजे. बघा, आता आपला प्रश्न काय आहे बघा, साखरेचे भाव 20 रुपये प्रति किलोग्रॅम वरून 25 रुपये प्रति किलोग्रॅम झाले तर खर्च तेवढाच राहण्यासाठी साखर किती टक्के कमी विकत घ्यावी, असा आपला प्रश्न आहे. काय प्रश्न आहे? साखरेचा भाव 20 रुपये प्रति किलोग्रॅम होता, तो आता काय झालेला आहे, 25 रुपये प्रति किलोग्रॅम झाला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, तेवढाच खर्च राहण्यासाठी आपण साखर किती टक्के कमी वापरली पाहिजे असा आपला प्रश्न आहे. तर बघा, आता अशा वेळी काय करायचं, आपल्या ट्रिकने आपल्याला सोडवायचं आहे एक्झाम्पल, त्यामुळे इथं आपण एकदम सोपी ट्रिक वापरायची आहे. आता पहिल्यांदा आपल्याला काय लिहायचं आहे की साखरेचा भाव किती रुपये सध्या झालेला आहे तो लिहायचा आपल्याला. म्हणजे 20 रुपये वरून तो किती रुपये झालेला आहे ते अगोदर लिहावं लागेल. म्हणजे 25 रुपये प्रति किलोग्रॅम झालेला आहे ते आपण लिहायचं आणि मग परत अंशामध्ये काय लिहायचं, या दोन्हीतला फरक लिहायचा. 20 वरून ती 25 वर गेली, मग या दोन्हीमध्ये कितीचा फरक आहे, तर 5चा फरक आहे. कितीचा फरक आहे, 5चा फरक आहे. याला फक्त गुणिले 100 करायचं आहे. बघा, तुम्हाला यापैकी कोणतंही एक्झाम्पल येऊ दे एक्झामला, काय करायचं आहे, फक्त सध्या जो दर आहे तो दर खाली लिहायचा, पण त्यानंतर काय करायचं, वर अंशामध्ये दोन्हीतला फरक अंशामध्ये लिहायचा, गुणिले 100 करायचं. आता याला आपण भाग घालवायचा, 25 एके 25, 25 चोक 100 आणि 5 आणि 4चा आपल्याला गुणाकार करायचा, 5 चोक 20, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 20%. उत्तर आपलं काय आलेलं आहे, 20%. म्हणजे साखर आपण 20% कमी विकत घ्यावी लागेल आपल्याला. बघा, एकदम सोप्या सोप्या ट्रिक्स आहेत, याचा आपण उपयोग करून एक्झाम सोडवायची आहेत. आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. बघा, आता आपलं सेकंड एक्झाम्पल काय आहे, मूग डाळीचे भाव 45 रुपये प्रति किलोग्रॅम वरून 50 रुपये प्रति किलोग्रॅम झाले तर खर्च तेवढाच राहण्यासाठी डाळ किती टक्के कमी विकत घ्यावी? बघा, आता मगाशी जे एक्झाम्पल होतं तसंच हे पण एक्झाम्पल आहे, त्यामुळे तुम्हाला पण हे एक्झाम्पल एकदम परफेक्ट समजलं असणार. तर बघा, आता काय करायचं आपल्याला, आता जो सध्या भाव आहे 50 रुपये तो काय करायचा आपल्याला इथं खाली लिहायचा आहे. नंतर काय करायचं आपल्याला दोन्हीतला फरक लिहायचा आहे. 45 वरून 50 वर झाली तर आपल्याला काय करायचं आहे, आता दोन्हीतला फरक 5 रुपये आहे, गुणिले फक्त 100. बघा किती सोपं आहे. आपल्याला बघताना काय वाटतं की किती अवघड असेल बाबा हे, पण एकदम सोपं आहे लिहिताना आपल्याला. आता याला आपल्याला भाग घालवायचा आहे, 50 एके 50, 50 दोन्ही 100 आणि या दोन्हींचा गुणाकार आपल्याला करायचा आहे, 5 दोन्ही 10, म्हणजेच उत्तर येणार आहे 10%. मूग डाळ आपल्याला 10% कमी विकत घ्यावी लागेल. एकदम सोप्या प्रकारे आपण उत्तर काढत आहोत. आता आपण क्वेश्चन नंबर 3 बघूया. बघा आता क्वेश्चन नंबर 3 काय आहे आपला, तांदूळ भाव 22 रुपये प्रति किलोग्रॅम वरून 25 रुपये प्रति किलोग्रॅम झाले तर खर्च तेवढाच राहण्यासाठी तांदूळ किती टक्के कमी विकत घ्यावा? किती टक्के कमी विकत घ्यावा? तर बघा आता तुम्हाला मुद्दाम मी एकसारखे एक्झाम्पल घेतलेले आहेत कारण तुम्हाला हे परफेक्ट कळायला पाहिजे, त्यामुळे तुम्हाला एकसारखी उदाहरणे मी घेतलेली आहेत. बघा तुम्ही सुद्धा याचं उत्तर वही पेन घ्या आणि तुम्ही पण याचं उत्तर तुम्ही लिहू शकता. बघा आता पहिल्यांदा तुम्हाला काय सांगितलं आहे, ट्रिक काय आपली, सध्याचा जो दर आहे तो अगोदर लिहायचा, 25 लिहिलं, अंशामध्ये दोन्हीतला फरक लिहायचा आपल्याला, 22 आणि 25 मध्ये 3चा फरक आहे, 3 रुपयाचा फरक आहे, गुणिले आपल्याला 100 करायचं आहे. बघा 25 एके 25, 25 चौक 100 आणि 3 आणि 4चा आपल्याला गुणाकार करायचा आहे, 3 चौक 12, म्हणजेच आपलं उत्तर आलेलं आहे 12%. तांदूळ आपण 12% कमी विकत घेतला पाहिजे, 12% याचं उत्तर आलेलं आहे. बघा तुम्हाला कोणत्याही परीक्षेला अशापैकी प्रश्न कोणताही येऊ दे तर याचं उत्तर तुम्ही याच ट्रिकने लिहायचं आहे. बघा एकदम सोपी ट्रिक आहे. आता बघू आपण लास्ट एक्झाम्पल बघूया. आता आपलं एक्झाम्पल नंबर 4 काय आहे बघा, एक्झाम्पल नंबर 4 आहे आपलं, गहू भाव 42 रुपये प्रति किलोग्रॅम वरून 50 रुपये प्रति किलोग्रॅम झाले तर खर्च तेवढाच राहण्यासाठी गहू किती टक्के कमी विकत घ्यावा? तर बघा आपली ट्रिक काय आहे, जो सध्याचा भाव आहे तो पहिल्यांदा लिहून घ्यायचा आहे 50. त्यानंतर बघा या दोन्हीतला आपल्याला फरक लिहायचा आहे, 42 आणि 50 मध्ये फरक कितीचा आहे तर 8 रुपयेचा फरक आहे त्यामध्ये, त्याला गुणिले आपल्याला फक्त 100 करायचं आहे. 50 एके 50, 50 दोन्ही 100 आणि या दोन्हीचा आपल्याला गुणाकार करायचा आहे, 8 दोन्ही 16 म्हणजे 16%. उत्तर काय येणार आहे आपलं 16%. म्हणजे 16% गहू आपण कमी विकत घेतला पाहिजे. तर बघा, अशा प्रकारे तुम्हाला मी एकदम सोप्या ट्रिक्सने या प्रकारचे जर क्वेश्चन आले तर कसं लिहायचं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तर बघा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.